नाही तर आम्ही सगळे येणार मग तुमच्या दारात बिराडासह येऊ मग तुम्हाला माहिती आहे, आम्ही येणार म्हणजे येणार आणि बसणार म्हणजे बसणार आम्हाला काय
तुम्ही काय आज आहे उद्या जाणार आहे. आमचं काय आम्ही ह्याच गावच्या पोरी ह्याच गावच्या बाबळी
आम्हाला माहिती आहे ना म्हणून आम्ही कोणी आमच्याकडे चार बोट दाखवायला नको आणि आम्हाला हे करायचं पण नाही.
हे काल जे झालं ना त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो नाही तर रस्त्याच्या बाबतीमध्ये आम्ही फिरकलो सुद्धा नाही तुमच्याकडे हे व्यवस्थित चालू होतं कुणाला अजिबात पाठीशी घातलं जात नव्हतं उलट ज्या शंका होत्या त्या काल तुम्ही आमच्या निरसन केलं की काही ठिकाणी बारा मीटर काही ठिकाणी चौदा मीटर आहे बाबा त्यावेळेचीच ऑर्डर
नाही, नाही, काही माहिती द्या. ना धर्मशाळेत माहिती द्या ना
मग सोडलं ना हा.
आहे ती
मग ते आता आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं पाहूनच सोडलं असं नाही केलेलं बाबा धंदाडग्याचं आहे म्हणून सोडलेलं आहे किंवा हे
बोलतो ना
नाही ना तशी त्या- म्हणजे तसं आम्हाला पण वास आला नाही ना तसं.
नाही गरीबाचं पण आपण सोडले गरीबाचं पण आपण सोडले त्यांना आपण आपल्याला हे
नाही नाही स- साहेब दोन मिनिट. धर्मशाळा जी आहे का ती ट्रस्टीची आहे आता त्याच्यामध्ये त्या ट्रस्टीनी भंगच केलेला आहे मागं जे शिपूट वाढिलं आहे लोकांनी त्यांच्याकडून पैसे घेतले का काय कशा पद्धतीने यावर झाले ते आप सांगता नाही पण त्या ज्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत त्या बिल्डिंगला एकही नगरपालिकेची परवानगी नाही ते पहा तुम्ही परवानगी म्हणजे आता प्रत्येकाची पाहू राहिलेत ना शिव मॅडम तर
परवानगी नाही बांधकामाला.
आजचा ना ना, आजचं आंदोलन आपलं निवेदन ते आजपासून खऱ्या अर्थाने त्या लढायला सुरुवात झालेली आहे तो कुणी गावात असू द्या बेकायदेशीर बांधकाम केलं त्यांनी नगरपालिकेने पाडायचं ते बांधकाम
त्यांची पहा ना हां हां
बरोबर.
आता इतक्या वर्षानंतर कर्तबगार शिव मिळाले आम्हाला
आता इथं साहेब फॉरेस्टमध्ये फॉरेस्टच्या जागेमध्ये डायरेक्ट अतिक्रमण म्हणजे अं, बिगर अदलाबदली करता शर्तीचा भंग करून मोठमोठ्याल्या बिल्डिंगी बांधलेल्या आहेत. तीन तीन मजली गाळ्या झालेल्या आहेत. त्याचं काय कोणीच पाहत नाही
राम मंदिरची जागा.
राम मंदिरचं जाऊ दे, राम मंदिर ते ट्रस्ट आहे त्याचं काही नाही हां.
ते ट्रस्ट आहे ते झालेलं आहे चालू आहे त्याची प्रक्रिया. पण आता हे धर्मशाळा आहे त्या ट्रस्टवाल्यांना बोलून घेतलं पाहिजे त्यांची शहानिशा केली पाहिजे काय
हां नाही नाही. या वर्ग दोनच्या जमिनी फॉरेस्टच्या
ते जुनं पोस्ट ऑफिस
पोस्ट
हा
पोस्ट ऑफिस जुनं.
ऑफिस.
जुनं पोस्ट ऑफिसची जागा आहे त्या जागेवरती
ते सांगितलं तुम्हाला, नोंदणी फी वगैरे हे करून ते चालू आहे ना आम्ही असं नाही तुम्हाला सगळं दाखवू असं- आणि ज्या एकवीस जागा आयडेंटिफाय केल्या
हो आहे ना तो तुमचा कोरोनेशन हॉल आहे वाचनालयाची जागा आहे तुमची तीन ठिकाणी वाचनालयाची जागा आहे उगेच काहीतरी नाम मात्र करार अं, शुल्कावरती करार करून दिले इतक्या महत्वाच्या ठिकाणच्या जागा आहे पोस्ट ऑफिस जागा पोस्ट भाड्याच्या खोलीत आणि पोस्टाच्या जागेवरती दुसऱ्याच्या अतिक्रमण अरे धंदा
पूर्वी
ओपन प्लेस आहेत.
असं आहे. सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्या फक्त आम्हाला काय दारात येऊन बसायला लावू नका फक्त तुम्ही बस सगळ्यांचं सारखं अतिक्रमण म्हणजे जिथं असेल ते सगळ्यांचे काढा
नाही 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 अहो नाही आजपर्यंत नाही दिलं आमच्या
साहेब वर्ग दोनचं पहा तुम्ही बरं का?
सगळ्यांना विश्वासात घ्या, बसा.
वर्ग दोनचं पहा तुम्ही वर्ग दोनची फॉरेस्ट जागा आहे.
काही ठिकाणी तू
आदला बदली झाली नाही साहेब त्यावेळेस
सांगतो ना सांगतो आता तुम्ही व- विषय काढला म्हणून
चला
हां
सांगतो. त्या जागा देखील आता महाराष्ट्र शासनाचं लावायचं काम चालू आहे
चला
हां काही हां मोठे साहेब असताना मोठे साहेब असताना मी स्वतः तक्रारदार होतो त्या टायमाला मोठे साहेबांनी त्याच्या अं, इथं हक्कात एक शेरा टाकला होता का बुवा को- कोणालाही हा हा पण ते शेरे मा- मानलेच नाही इथं खरेदी विक्री करताना आणि आपल्या तलाठ्यांनी त्यांनी विधानात नोंदी लावल्या.
काही ठिकाणी लावू नाही झालं काही ठिकाणी सरकारी पड म्हणून त्याचा दंड आकारण्यात आला हा त्याच्या पुढे जाऊन ते काही पुढे जाऊन सांगतो.